हं.
नमस्कार, माझं नाव आहे कार्तिक अरविंद जाधव. अ, मी तुम्हाला नाट्यछट्ट्याचं नाव आहे सांगणार आहे. सूचना सूचना. ए आई ए आई, पुरे ग तुझं. हो हो, अभ्यास पण करी, प्रॅक्टिस पण करी. आता जा इथनं तू. सुटलं बाबा मग गेली बाबा माझी. अ, पायी पाहिलं ना ती सूचना, दिवसभर सूचना सूचना सूचना. सकाळी उठल्यापासून दात दात अ, झोपेपर्यंत आजी कटकट सुरू. दात का दप्तर आवाज आवाज आला पाहिजे. अ, तुझं खर्चगणित परा. त- अ, अ, जरा मग अ, जरा मग झालं. अ, आ- आई जरा अ, ट- ठस गटागटा पिऊ नकोस, ठसका लागेल, अ, ठसका लागेल. मी उठल्यापासून टाइमपास करू नकोस. मग आ- आजी काय म्हणाल, अ, आई आई म्हणत होती, अ, आजी कटकट सुरू, आजी कटकट सुरू, दात पिचकार, आवाज दप्तर आला पाहिजे, अ, कुत्रा खणखणीत परा. अ, नंतर काय झालं, मग आई म्हणत होती,
हं. बोल बोल.
अ, आई म्हणत होती, आमची आईनं सूचना केली नाही ना, मग आमच्याला झोपच येणार नाही. सारा वेळ थांबेल, सूर्य उघडता थांबेल, आईच्या कटकट कधीच थांबणार नाही, कधीच थांबणार नाही. म्हणून सांगितलं.
हं.
धन्यवाद.